प्रभाग बारामध्ये काँग्रेसची ताकद वाढली भव्य समेत उमेदवारांचं विजन स्पष्ट चंदनजीरा इथं काँग्रेसची जंगी सभा नागरिक व महिलांचा वाढता पाठिंबा अब्दुल रशीद पहलवान यांचा माजी आमदार गोरंट्याल यांच्यावर घणाघात काँग्रेस पॅनलची प्रभागात जोरदार मुसंडी जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामधील मधील परिसरात काँग्रेस पक्षाची भव्य सभा उत्साहात पार पडली या सभेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अब्दुल रशीद पहलवान बदरचौस अतिक खान विठ्ठल दैने हाफेज नाजीम साब सांडूस दैने बाबासाहेब मोठे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती सभेला नागरिक व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानं परिसरात काँग्रेसचं वातावरण तयार झालं असून संपूर्ण परिसर काँग्रेसमय झाल्याचं दिसून आलं आहे सभेला संबोधित करताना अब्दुल रशीद पहलवान यांनी सांगितले की चंदनजीरा परिसरात काँग्रेस पक्षानं नेहमीच सर्व जाती धर्मांना समान न्याय दिलाय नागेवाडी चंदनजीरा सुंदरनगर क्रमांक बारामधील चारही उमेदवार वेगवेगळ्या समाजाचे असल्यानं सर्वसामान्य नागरिक काँग्रेस पॅनलला भरभरून बर मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला यावेळी पहिलवान यांनी माजी आमदार कैलास गोरंटाल यांच्यावर जोरदार टीका केली तीस ते पस्तीस वर्ष काँग्रेसनं ज्यांना सर्व काही दिलं त्यांनीच पक्ष सोडून भाजपात प्रवेश केला त्यांनी केलेली पाप भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतली जात आहेत असा टोला त्यांनी नाव न घेता लगावला तसेच अशाने त्यांची राजकीय दुकानदारी बंद करून त्यांचं शटर बंद करू असा इशाराही त्यांनी दिला आहे प्रभाग क्रमांक बारामधून काँग्रेसकडून सुनील अशोक बोर्डे अ मयुरी दिनेश दैने ब रुबिना माजेत पठाणक आणि अनि, अनिल अशोक तिरुखेड ड हे चार उमेदवार निवडणूक रिंगणात असून प्रचारात काँग्रेस पॅनलला भरभरून प्रतिसाद मिळतोय सभेदरम्यान चारही उमेदवारांनी निवडून आल्यानंतर महापालिका स्तरावर राबवण्यात येणारे आपले विजन व विकासाचे संकल्प नागरिकांसमोर मांडले एकंदरीत प्रभाग क्रमांक का बारामध्ये काँग्रेस पॅनलला नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असून अनेक पक्षांचे उमेदवार रिंगणात असले तरी काँग्रेसची ताकद अधिक मजबूत होताना दिसते सध्याच्या वातावरून चारवर चारही उमेदवारांचा विजय निश्चित असल्याची चर्चा प्रभागात जोर धरू लागली आहे आज काँग्रेस पक्षची भव्याची सभा पार पडली कसा प्रतिसाद भेटला आणि काय संकल्प आहे जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निमित्त प्रभाग क्रमांक बारा मध्ये आता जी जाहीर सभा घेण्यात आली या सभेमध्ये आमचे काँग्रेसचे नेते माननीय रशीद पवार साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं या सभेमध्ये चेन्न हिर्यावासी चेन्न हिऱ्या परिसरातील हजारो माता भगिनी बरेचसे प्रभागातील लोक उपस्थित होते तर आमचा जो सर्वे काढला आला या सर्वे मध्ये पूर्ण पॅनल आमचं विजय आज रोजी दिसून येते तसच मी चेन्न हिऱ्या वासियातील जे पर्वा क्रमांक बारामधील जनता आहे यांना आपल्या मार्फत आव्हान करतो की येत्या था पंधरा तारखेला आपण मिशानी पांज्या या बट हे बटन दाबून आमच्या चारी पॅनलला विजयी करावं असं मी आवाहन करतो आणि आमचा पुढचा संकल्प आहे या प्रभाग बारामध्ये ज्या ज्या समस्या आहे लोकांच्या खूप समस्या आहे रस्ते नाल्या सांडपाण्याची व्यवस्था नाही काही लोकांच्या घरामध्ये पाणी चाललंय इथं सार्वजनिक हॉस्पिटल नाहीये शादी खाने नाहीये मंगल कार्यालय नाहीये स्मशानभूमी नाहीये कब्रस्तान नाहीये जे चर्च आहे चर्च लॉक म्हणजे चर्च नाही इथं चर्च तसेच गोरगरीबांना घरकुलची आतापर्यंत एक सुद्धा घरकुलीत आलेलं नाहीये जर चन, या प्रभावकरा बारामधील जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जर विजय मिळवून दिला ज्या समस्या आहे त्या समस्या आम्ही पूर्ण करू असा आश्वासन आपल्या मार्फत मी प्रभाग क्रमांक बारा मध्ये भिंतल काँग्रेसचे उमेदवार आहात जनतेला आपण काय आवाहन करणार मी जनतेला एकच आवाहन करतो प्रभाग क्रमांक बारा मधील चंदन झेरा नागेवाडी सुंदर नगर आणि बजाज नगर येथील जनतेला माझा एकच आवाहन आहे आणि विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांनी आम्हाला घवघवीत गो मताने विजय करून द्यावा राहिलेले त्याच्या जे बी समस्या आहे आम्ही ते आल्या पूर्ण करू अशी मी विनंती करतो आणि आश्वासनही देतो दादा तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणता आमच्या प्रभागामध्ये नागेवाडी चंदनजिराव सुंदरनगर हा परिसर येतो आणि रस्ते नाली आणि पाण्याची व्यवस्था मेन विजन हे आमचं पुढचं समजा बरोबर आपल्यासोबत कोणते कोणते उमेदवार आहेत माझ्यासोबत एस अ मधून सुनील अशोक बोर्डे बयुरी दिनेश दैने ड मधून रुबीना रुबीना मधून पठाण <गण> आणि ड मधून अनिल अशोक तिरुके आहात तिथे काय काय समस्या आहेत आणि आपण निवडून आल्यावर काय काय समस्यांचा आपण उपाययोजना करणार आहोत सर्वप्रथम माझे मी प्रभाग क्रमांक बारा मधून बारा मधला उमेदवार सुनील अशोक गोर्डे मी माझा प्रभाग क्रम प्रभागामध्ये नागेवाडी चंदन आणि सुंदरनगर हा एवढा मोठा प्रभाग आहे या प्रभागामध्ये यापूर्वी जे नगरसेवक राहिले आहेत त्यांनी काहीच कामं केलेले नाही आहेत रोड रो, नाल्या रस्ते आणि आरोग्याच्या सुविधा काही नाही आहे इथं आणि हा प्रभाग एम आय डी एरियाला लागून असल्यामुळे तो कामगार वर्ग भरपूर राहतो म्हणून माझ्या सर्व चंदन झिरा रहिवाशांना विनंती आहे की हे मागील नगरसेवक जे राहिलेले आहेत त्यांनी काहीच काम केली नाही आणि आता मी करणार नाही म्हणून आम्ही चारही उमेदवाराला तुम्ही भरघोस मताने विजय करून एक निवड संधी द्या आणि आन तुमचा सर्व आम्ही जे बी समस्या असेल ते समाधान करू आणि आम्ही स्थानिक निवासी आहोत स्थानिक इथे राहणारे आहोत आमचा जन्म झालेला आहे म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जनता मायबाप तुम्ही आम्हाला येणाऱ्या पंधरा तारखेला पंजाय समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि तुमच्या कोणत्या समस्या आम्ही ठेवणार नाही एवढं आम्ही तुम्हाला विनंती करतो